हाय हॅलो नमस्कार, मी jayashri पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजमध्ये. तर आज आहे मकर संक्रांतीचा पहिला दिवस आणि भोगीचा पहिला दिवस आहे आज. तर ह्या दिवशी काय काय केलं जातं, तर आज सकाळी लवकर उठले होते, त्यानंतर आंघोळ केली आहे मस्तपैकी तीळ टाकून पाण्या गरम पाण्यामध्ये तीळ टाकून आंघोळ करायची असते, तर ती आंघोळ झालेली आहे. आता येऊची आंघोळ नंतर करणार आहे थोड्या वेळामध्येच आणि स्वयंपाक करायचा आहे, डबा द्यायचा आहे. तर डब्यामध्ये मी काय देणार आहे, तर ह्या दिवशी ना खरं केली जाते मिक्स भाजी म्हणतो ना आपण, तर जेवढ्या प्रकारची हिवाळ्यामध्ये भाज्या येतात त्या भाज्या टाकून भाजी केली जाते. तर ती भाजी मी काही करणार नाही आहे, काही एवढ्या भाज्या मी काही आणलेल्या नाही आहे, म्हणजे त्या भेटल्या नाही मला, त्यासाठी मी फक्त ग्रीन पीस करणार आहे आणि भाकरी करणार आहे मेन, कारण थंडी म्हटलं ना तर भाकरी आली, बाजरीची भाकरी एकदम भारी. तर तीळ लावून बाजरीची भाकरी कशी करणार आहे ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि भाजी मी करून घेणार आहे, भा-, भाजी दाखवणार नाही आहे, तर भाकरी कशी करणार आहे ते दाखवणार आहे. चला आता मी लगेच, अ, तयारी करते. इकडे आता हिकाचे बाबा उठतील, आंघोळ वगैरे करतील आणि मग, अ, स्वयंपाक माझा चालू असेल तोपर्यंत, आणि हिका पण उठेलच. भाजी टाकलेली आहे, ग्रीन पीस केलेला आहे. म्हणजे, अ, या दिवशी काय करतात की मिक्स भाजी करतात, जेवढ्या भाज्या असतील तेवढ्या प्रकारच्या भाज्या, अ, भाज्या, अ, भाजी करताना टाकतात आणि मग त्याची भाजी करतात. पण मी काही टाकलेलं नाही आहे, मी फक्त आता ग्रीन पीसची भाजी केलेली आहे आणि भाकरी करणार आहे. तर तुम्हाला दाखवते. अ, आजच्या दिवशी ना भाकरी करताना त्याच्यावर तीळ पण टाकतात किंवा चपाती पण केली तर त्यावर तीळ टाकतात. तर ती भाकरी कशी करायची ते तुम्हाला आज सांगते. परातीमध्ये बाजरीचे पीठ घेतलेले आहे आणि थोडे थोडे करून आता यामध्ये पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. जर बाजरीचे पीठ तुम्ही गिरणीतून दळून आणलेलं असेल, त्याचं पीठ तयार केलेलं असेल तर त्या पिठाच्या भाकऱ्या खूप चांगल्या येतात. परंतु जर का बाजरीचं पीठ तुम्ही पॅकेटमधले यूज करत असाल ना तर त्या भाकऱ्या मऊसूद होत नाही आणि या पिठाला खूप चांगलं मळून घ्यावं लागतं, जसे मी घेत आहे. यामागचं शास्त्र असं आहे की बाजरीचं पीठ आहे ते चांगलं, अ, भिजलं जातं आणि भाकरी छान मऊसूद होऊन ती चांगली फुलते, मऊ राहते. त्यामुळे काय होते की भाकरीला कडेने तडेच पडत नाही.
हिवाळ्यात बाजरीची भाकरी हे खरं पाहिले तर वरदानच आहे. बाहेर इतकी थंडी पडते की स्वतःच्या बॉडीला अंतर्गत अशी उष्णता हवीच असते, मग ही कमतरता बाजरीची भाकरी भरून काढते. तुम्ही ऑब्झर्व केलं असणार की संक्रांतपर्यंत थंडीचा कडाका खूप वाढतो, म्हणून पूर्वापार चालत आलेली की भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी या दिवसात खूप खातात. तर येथे भोगी म्हणजे काय, तर पहा, भोगी शब्दाचा अर्थ असा आहे आनंद घेणारा किंवा आनंद उपभोगणारा. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी येणारा हा सण आहे. हा दिवस उपभोग आणि उपभोगाचे प्रतीक मानला जातो. हा दिवस सकारात्मक ऊर्जाच आकर्षित करतो आणि पापांपासून मुक्ती मिळवतो असे मानले जाते. येथे पीठ चांगलं मळून झालेलं आहे आणि त्याचे दोन भाग केले. एक भाग मी परातीला चिटकून दिला आणि दुसऱ्या भागाला आता मी परत छानपैकी मळून घेते आणि छान असा ओलावा त्यामध्ये परत आला पाहिजे त्यासाठी. आणि दोन हाताने जर पीठ मळलं तर पीठ चांगलं मळलं जातं, त्यासाठी दोन्ही हात दोन्ही हातांचा वापर करते. तर आता इकडे भाकरी थापून घ्यायच्या आधी ना आपल्याला कोरडं पीठ असतं, ते कोरडं पीठ त्या परातीमध्ये टाकायचं, तर परातीला पीठ चिटकत नाही भाकरी थापताना. आणि छानपैकी असा गोळा तयार करायचा. तुम्ही पाहू शकता मी हातावर कशी ती पिठाचा गोळा आहे तो कसा मी फिरवते. आणि त्यानंतर परातीमध्ये त्याला थापून घ्यायचं आहे. एका हाताने भाकरी फिरवायची, ती थापत असताना दुसऱ्या हाताने कडेला हात लावायचा, जेणेकरून जी क भाकरी आहे तडा जात असतात भाकरीला, ते जाऊ नये यासाठी आणि गोलाकार आकार येतो त्यासाठी. तर इथे एका हाताने सुद्धा तुम्ही भाकरी थापू शकता आणि किंवा दोन दोन्ही हाताने सुद्धा तुम्ही भाकरी फिरवू शकता. तर अशा पद्धतीने. आणि खूप जणांना दोन्ही हातांचा वापर करून जमत नाही किंवा को कोणाला कोणाला एका हाताने भाकरी करून फिरवता येत नाही, तर मी दोन्ही हाताने करत असते. ही माझ्यातला हा चांगला गुण आहे की मला हे पटकन जमलं. भाकरी करायला मला एवढं अवघड वाटत नाही आहे, पण खूप छान भाकरी मला जमतात. तर एका हाताने मी सगळीकडून भाकरी एक सारखी करून घेते. तर इकडे आता भाकरी थापून झालेली आहे. तवा गरम आहे का नाही ते चेक केला. त्यानंतर मग तव्यामध्ये आता ही भाकरी टाकूया. तव्यावर भाकर टाकत असताना लक्ष देऊन टाकायची, काळजी घ्यायची, कारण की तवा गरम असतो आणि हाताला चटका बसू शकतो. मला तर खूप चटके बसलेत. आणि जुनी म्हण आहे ना, आधी हाताला चटके मग मिळते भाकर, तशीच गत आहे. आधी हाताला चटके खूप बसतात, माझ्यासुद्धा खूप हाताला चटके बसलेले होते, आता ते कमी झाले आहेत. भाकरी टाकल्यानंतर ना भाकरी थोडी गरम होऊन द्यायची आहे, तोपर्यंत परातीमध्ये जे पीठ आपण आहे ते चांग मळून घेते आणि भाकर तोपर्यंत गरम होते. मग आता गरम झाली भाकर, त्यावर पाणी लावून घ्यायचं आहे. हाताला चटके न बसता पाणी लावून घ्या, कारण की पाणी लावतानासुद्धा हा हाताला खूप चटके बसतात. आणि ज्यांना सवय नसते त्यांनी हळूहळू करा, वेळ घ्या पण व्यवस्थित करा. पाणी लावून झाल्यानंतर हात ओला राहतो, तर काय करायचं, पीठ परत मळायचं जेणेकरून आपला हात कोरडा होतो. आणि आता मी काय करते, तीळ टाकून घेणार आहे. छानपैकी तीळ टाकायचे, खूप टाकलं तरी चालतं, ज्याला वाटतं कमी प्रमाणात टाकावे त्यांनी पण टाकायचं. तर ह्या पद्धतीने टाकून घ्यायचं आहे. आणि नंतर हाताने थोडा दाब देऊन ते तीळ असे भाकरीला चिटकवायचे.
तीळ निघू नये, पडू नये त्यासाठी हाताने दाब द्यायचा आहे. आता भाकर थोडी वरच्या बाजूने ड्राय झाली की ती पलटी करायची आहे. तुम्हाला दाखवते, पलटी करताना पण सावध पलटी करा, कारण की ना तव्याच्या बाहेर जाते भाकरी काही काही वेळेस. आणि ज्यांना दोन्ही हाताने करता येते त्यांनी दोन्ही हाताने करा. मला इथे एका हाताने जमते, मी एका हाताने करते किंवा उलटणीसुद्धा असते त्यांनीसुद्धा आपल्याला करता येते. गरम तव्यावर तीळ खरपूस भाजून निघतात. वरती भाकरी भाजते तोपर्यंत परातीत एक भाकरी थापून घेते, कारण की तव्यावरची भाकरी भाजेपर्यंत खालची भाकरी तयार असली पाहिजे आणि गॅस वाया जात नाही. भाकरी करणं हे एक प्रकारची स्किल आहे, ते सहजासहजी कोणालाही जमत नाही आहे. खूप प्रयत्न करून ती भाकरी आपल्याला जमत असते. पण मी नवशिक्या मुली ज्या असतील त्यांच्यासाठी सांगेल की तुम्ही छोट्या छोट्या भाकऱ्यांपासून मग मोठी भाकरी करायला सुरुवात करा. मी आधी खूप लहान असताना म्हणजे चौथी तिसरीमध्ये असताना मी छोटे छोटे भाकरी करायचे. आई स्वयंपाक करत असताना मी असे ताटलीमध्ये भाकरी करायला घ्यायचे घ्यायचे आणि त्यामुळे मला हळूहळू भाकरी करायला जमायला लागल्यात. पण मला चपात्या करायला जमत नव्हत्या. चपात्या मी शिकल्यात खूप उशिरा आणि <laughs> त्यामुळे ना मला भाकरी करायला खूप आवडते. चपात्यांपेक्षा भाकरी छान आवडते करायला. तर इथे तव्यावर छानपैकी भाकरी झालेली आहे, तीळ छान खरपूस भाजलेले आहेत. तव्यावरची भाकरी आहे ती खाली साईडला ठेवून देते आणि त परातीतली भाकरी तव्यावर टाकते आणि प्रोसेस रिपीट करायची आहे, तीच प्रोसेस करायची आहे. भाकरीची एक साईड भाजलेली असते, दुसरी बा साईड आहे ती भाजून घ्यायची आहे. तर मी आता ज्या पद्धतीने करते ना तशी तुम्हाला भाकरी भाजायची आहे. ही झाली गॅसवर आपण भाजण्याची पद्धत. पण चुलीवरची भाकर जर तुम्ही भाजायला जाल तर ती पद्धत वेगळी असते. पण त्या चुलीवरच्या भाकऱ्यांना चव असते ना, ते गॅसवरच्या भाकऱ्यांना चव नसते, तो कडकपणा अजिबात नसतो. पण काय नाईलाज असे आता जसे आपण फ्लॅटमध्ये राहायला लागलो ना तसे आपण गॅसचा यूज करायला लागलो आहे. आणि जर तुम्ही गावांमध्ये जात असाल, खेड्या गावांमध्ये जात असाल तर तिथे चुलीवरच्या भाकऱ्या खाल्ल्या जातात अजूनपर्यंत आणि तेच खरं शरीरासाठी चांगलं असतं. ठीक आहे, नाईलाज आहे आता आपण गॅसवरच्या भाकऱ्या खातो आहे. तर या अशा दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायचे, जिथे कच्चंपणा असेल तिथे परत आपण गॅसवर भाजून घेणार आहोत. आणि अशा प्रकारे आपली तीळ लावलेली भाकरी तयार आहे. थंडी खूप वाढलेली आहे. बाहेर गेलं ना खूप थंडी वाजते, पण घरामध्ये दरवाजा खिडक्या लावून बसलो ना तर थंडी एवढी जाणवत नाही आहे. त्यामुळे मी स्वेटर काही घातलेलं नाही आहे. पण बाहेर जेव्हा जाते त्यावेळेस मी स्वेटर घालूनच बाहेर जाते. ही कलरसुद्धा पॅक करून नेत असते. तर मी ना दोन चार दिवस झाले एक वस्तू ऑर्डर केली होती.
बाबा कामावर गेलेत. तर ते ॲमेझॉनवरून मी मागवले होते आणि म्हटलं चला तुमच्यावर शेअर करते की मी काय मागवलेलं आहे. तर इहू इथं मला मदत करते, दाखवते. तर ॲमेझॉनवरून मागवलेलं आहे, तर बघूया आता. मी सांगते तुम्हाला. तर ही मी लिपस्टिक मागवले आहेत. हो, तसंच धरून बस. तर लिपस्टिक मागवले आहेत आणि यामध्ये ना रेड आणि न्यूड मिनी कलरच्या लिपस्टिक आहेत, छोट्या छोट्या. मला वाटतं साईज मला नक्की माहीत नाही आहे, पण मला आवडल्यात, शेडसुद्धा आवडले होते म्हणून. आणि एकूण आठ ह्याच्यामध्ये लिपस्टिक आहेत. तर चेक करते कसे आहेत, फर्स्ट टाईम मागवले आहेत आणि कलर कसे आहेत तेही मला चेक करायचे आहेत. आणि आता लाईट गेलेली आहे, चार्जिंग बल्ब चालू आहे. तर यस, आता मी तुम्हाला नंतर दाखवते लाईट आली का मग दाखवते, सॉरी. <laughs> तर असं काही चालू असतं इथे, लाईट जाते. आता चार्जिंग बल्बमुळे तुम्हाला दिसत असेल, पण लिपस्टिकचे कलर तुम्हाला शेड पाहिजे असेल ना तर लाईट आल्यावरच मी दाखवेल. तर चला नंतर मी शूट करेल. संध्याकाळ झालेली आहे आणि इहू काय करामत करते बघा. हे पहा आमची इहू. <laughs> तर नेहमी न चुकता वर खाली वर गेटवर करत असते. अगं उतर खाली, चल आता. इहू खाली उतर, उतर. अडकला पाय, आता तिथंच बस. आ, बस बस. निघाला ना. Be strong. पाय कुठे चालला, खाली बघ. आज भोगीचा दिवस जरी असला तरी मी भोगीची भाजी केली नाही आहे. जे मिक्स भाजी असते ती काही केली नव्हती सकाळी आणि आता पण संध्याकाळी करणार करणार आहे पालक भाजी, डाळ भात करणार आहे आणि भाकरी आहे सकाळची तीळ लावलेली, आता चपाती करणार आहे. खरं तर आज मान असतो भा बाजरीच्या भाकरीचा, पण एक टाईम केलेले आहे तर म्हटलं तर चला चपाती करते. आणि बाजरीचं पीठ संपलेलं आहे ते उद्या मी घेऊन येईल. तिळाचं महत्त्व काय आहे या दिवशी किंवा या थंडीच्या दिवसात ते तिळाचा वापर का केला जातो? तर पहा, तीळ हे खूप नैसर्गिक असा पदार्थ आहे की त्याच्यापासून तेल काढलं जातं आणि ते थंडीमध्ये जास्त यूज केलं जातं तिळाचं तेल. तो गुणानेच अंगाने इतका उष्ण आहे ना तीळ, त्यामुळे जास्त तिळाचा वापर ह्या थंडीच्या दिवसामध्ये केला जातो. सायंटिफिकली जर समजून सांगितलं तर आपण ते लगेच अडॅप्ट करत असतो. तर हे सायंटिफिकली तुम्हाला सांगायचं कारण एवढंच की कारण की तीळ हे खूप छान आहे. जर तुम्ही तिळाचं अभ्यंग स्नान केलं, आंघोळीच्या आधी तुम्ही सर्व बॉडीला तीळ लावून आंघोळ केली, उटणं लावलं तर खूप छान असा परिणाम तुम्हाला दिसून येईल. आणि धार्मिक दृष्टिकोन पण आहे आणि सायंटिफिकली पण दृष्टिकोन आहे, जे की तुम्हाला सायंटिफिकली मी तुम्हाला सांगितलं, पण धार्मिक यासाठी आंघोळीच्या पाण्यात जर तुम्ही पांढरे तीळ टाकून आंघोळ केली तर पापांपासून मुक्त मिळतं. परत जे नकारात्मक ऊर्जा असतात आपल्या बॉडीमध्ये इकडून तिकडून आलेल्या, सा परत आसपास जे निगेटिव्हिटी असते ते आपल्याकडे का म्हणजे लवकर आपण ते कॅप्चर करत असतो. तर त्या निघून जाण्यासाठी सकाळी नाही का डोक्यावरून आंघोळ करतात. खरे झालं धार्मिक कारण जे म्हणूनच तिळाचं एवढं महत्त्व आहे. भोगीच्या दिवशी तिळाने आंघोळ केली जाते आणि प्रत्येक गोष्टीमध्ये तिळाचा वापर केला जातो. आणि सायंटिफिकली तर तुम्हाला सांगितलं असं की जे पोटामध्ये गेलं पाहिजे तिळाचं जे सेवन केल्यानंतर ते ऑइलीनेस त्या बॉडीला चांगला इफेक्ट पण होतो, म्हणून त्या तिळाचा वापर केला जातो. आणि आयुर्वेदिक जे काय त्याचे गुणधर्म असतील ते ऑलरेडी आपल्या सर्वांना माहीत आहे, त्यामध्ये वेगळं काही सांगायची गरज नाही आहे. तर आता उद्या आहे मकर संक्रांत, तर मकर संक्रांतीचा मी काय करत असते मेन म्हणजे हळदी कुंकू आमच्याकडे असतं मकर संक्रांतीचं. जसं की मी तुम्हाला या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे, ज्यावेळेस मागच्या वर्षी मकर संक्रांत केली तर त्या दिवशी आम्ही हळदी कुंकू ठेवत असतो. तर उद्या पण हळदी कुंकू असणार आहे, तर बघूया. पण मी इथं हळदी कुंकू करणार नाही आहे इंदोरमध्ये, कारण घरी चाकणला घरी तिकडे हळदी कुंकू करतात, त्यामुळं मी पण इकडे डबल करत नाही आहे. आणि सांगायचं झालं तर आत्ता सध्या माझ्याकडं मंदिर नाही, छोटंसं मंदिर असतं ना देवाचं, ते नाही आहे, त्यामुळं मी जास्त ह्या गोष्टी करत नाही घरामध्ये. ज्यावेळेस माझ्याकडं मंदिर असेल, देव मी स्थापन केलेले असतील, त्यावेळेस मग मी ह्या गोष्टी करेल. पण अजून <laughs> तेवढं मी लगेच नाही करणार आहे. घरी जर करत असतील तर मी इकडे करत नाही आहे, त्यामुळं शक्यतो मी ते मनावर जास्त घेत नाही आहे. पण जेवढं माझ्याकडून होईल तेवढं मी तर ह्यूला शिकवण्यासाठी मी ह्या गोष्टी करत असते. तिच्यासमोर तिला कळलं पाहिजे आपल्या सणाबद्दल, आपल्या धर्माबद्दल, मग त्यासाठी माझा हा छोटासा प्रयत्न असतो. चला आता मी स्वयंपाक करून घेते. ही का आलेली आहे रडत रडत काय. तर इकडं आहे पालक, डाळ आणि इकडे थोडीशी दुपारची भाजी शिल्लक आहे, ती गरम करते. आणि ही आहे भात. चला जेवण करून घेतो आम्ही. आपले एक काम राहिले ते करून घ्यायचं आहे. तर मला मगाशी तुम्हाला दाखवलं, हे लिपस्टिक शेड्स मी मागवले आहेत एक ॲमेझॉनवरून. तर ते मी ओपन करते. मला पण आता माहीत नाही ते कसे असणार आहे, तर ट्राय करायचे होते मला, त्यासाठी ते मागवले. आणि खरं सांगायचं झालं तर ह्या शेड्स रेड कलरमधले आहेत आणि तो ओपन करून पाहते.
ओ सॉरी, तर हे असे पॅकेट आहे, हे पाहू शकता तुम्ही. हुडा क्रशचे रेड एडिशन हे पॅकेट आहे आणि न्यूडमध्ये एक आहे मॅट लिपस्टिक. आणि ह्या लिपस्टिक कशा सुपर लॉंग वियर आहे and easy guide matte lip glow आहे, नॉन ट्रान्सफर आणि वॉटरप्रूफ अशा आहेत. आता नक्की आहेत की नाही आहेत ते मला चेक करायचे, कारण की ज्यावेळेस मी लावेल त्यावेळेस समजेलच. वाव, छान कलर आहेत. तर हे चार कलर आहेत असे, हे पहा, तसे चार न्यूड कलर आहे. तर ही पिंकिश न्यूड कलर आहे हा कलर पूर्ण, आणि हा खूप जणांना आवडणार आहे. पिंक कलर आहे याचा थोडासा. तर मला खूपच आवडलेले आहे. तर आता यूज करणार आहे. सणवार आलेले आहेत त्यामुळे प्रत्येक सणाला वेगवेगळ्या लिपस्टिक मी यूज करून पाहणार आहे आणि त्याचा रिव्ह्यू त्यावेळेस तुम्हाला नक्कीच देईन. त्या वॉटरप्रूफ आहेत की नाही, लॉंग वियर आहे की नाही. मॅट फिनिशिंग तर आहेच नो डाऊट, कारण की तुम्ही हातावर पाहू शकता मॅट फिनिशिंग आहे, पण ते वॉटरप्रूफ आहे की नाही ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. आणि चला आता इथेच व्हिडिओ एंड करते. रात्र खूप झालेली आहे, झोपायचं आहे. आणि तुम्हाला आजचा हा जो व्हिडिओ आहे, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज, जो भोगीबद्दलचा इन्फॉर्मेशन तुमच्यावर शेअर केलेली ती नक्कीच तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, हसत राहा आणि लाईफ एन्जॉय करत राहा आणि स्वतःवर प्रेम करत राहा. Bye bye.